नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या प्लॅटफॉर्ममध्ये. आज आपण येले जालना बाजार समिती. सुरुवातीला आपण तुरीचे बाजार भाव टाकले. आज शेतकरी बांधवाची कमेंट येईल की बाबा सोयाबीनचे भाव सांगा, सोयाबीनचे अपडेट द्या. त्यासाठी आपण येले आज गीते ट्रेडिंग कंपनी आणि आपल्यासोबत काही सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या सोयाबीनला काय बाजार भाव लागेल आणि सध्या सोयाबीनची आवक कशी आहे व भविष्य भविष्यात भाव वाढते का स्थिर राहते, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व जे आपले सरकारचं काय धोरण आहे व भाव कशामुळे खालवले, संपूर्ण माहिती पुढे आपण थोडक्यात जाणून घेऊया. आपल्यासोबत आहे सुशिक्षित शेतकरी, त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, पहिला आपला संपूर्ण परिचय द्या.
अ, माझं नाव अ, गीते उद्धव जनार्दन, अ, बदनापूर तालुक्यातील अकोला गावाचा शेतकरी आहे मी.
हां
अ, सगळ्यात अगोदर अ, म्हणजे आज सोयाबीनची जी आवक आहे ती चार हजार ते साडेचार हजार क्विंटलची आवक आहे बाजार समितीची.
हां बाजार समितीत
आणि गेल्या पाच दिवसापासून दोनशे रुपयाने अ, प्रति क्विंटलचे भाव पाठीमागे येऊ लागले.
हां हां
याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे भारत सरकार आणि अमेरिका सरकारमध्ये जो करार झालेला आहे, म्हणजे करार अद्याप झालेला नाहीये, कराराची स्वाक्षरी अजून बाकी आहे, तरी सुद्धा अ, व्यापाऱ्यांनी अ, शेतकऱ्यांवर अन्याय करत अ, जवळपास प्रतिदिन अ, दोनशे रुपयाचा भाव कमी करत आहे.
हां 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 हां
त्याच्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे.
हां हां
आणि अ, दुसरी गोष्ट जर सांगायची झालं की अद्याप करारावर सही तर झालीच नाही आणि ती होऊ नये अशी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने सरकारला एक नम्रतेची विनंती करतो.
हां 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 हां
जर असं होत असेल, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये जर अमेरिकेतून भाजीपालासह कडधान्य जर येत असेल, सोयाबीन येत असेल, सोया तेल येत असेल, तर या ठिकाणी भारतातल्या शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय?
हां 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 हां
मग भारतातल्या शेतकऱ्याला जर म्हणजे धंदा सोडून शेतीला जर मालाला भावच मिळत नसेल तर त्यांनी अं, त्याच्या पुढे आज उद्या मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
बरोबर आहे. हां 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 बरोबर आहे.
कारण अमेरिकेचे कृषी मंत्री आजही त्यांच्या देशामध्ये ठणकावून सांगत आहे, भारताने झिरो टक्क्यावर आज आपली अ, आवक आपल्याला खुली केलेली आहे.
हां हां फ्री ड्युटी समजा.
हा, आणि आपल्याला जर तिकडे माल टाकायचा तर आपल्याला अठरा टक्के त्या ठिकाणी कर द्यावा लागणार आहे.
हां हां
म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी जबरदस्त मरण होणार आहे.
बरोबर आहे.
याचं सरकारने गांभीर्य लक्षात घ्यायला पाहिजे. मग आपल्या देशाला कृषीप्रधान देश म्हणल्यापेक्षा व्यापार प्रधान देश का म्हणू नये?
हां बरोबर आहे. कारण की शेतकरी
असे अनेक प्रश्न आमच्या मनात आहे. परंतु मी सगळ्या शेतकरी बांधवांना एक विनंती करेल की येणाऱ्या बारा तारखेला जे काही देशव्यापी या कराराविरुद्ध जे आंदोलन आहे त्या आंदोलनात आपण सहभागी झालं पाहिजे.
हां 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 बरोबर आहे.
कारण आज देशामध्ये सोयाबीनची एवढी कमतरता आहे, एवढं प्रचंड प्रमाणात पावसामुळे नुकसान झालं, एवढं असताना सुद्धा जर तुम्ही अ, परक्या देशातून सोयाबीन मागवण्याचा प्रयत्न करतायत आणि इथल्या शेतकऱ्यांचं मरण करतायत, तर साहजिकच येणाऱ्या निवडणुकीला शेतकरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार.
हां अगदी बरोबर आहे तुमचं. कारण की शेती जे शेतकरी आहे त्याचा सगळा उदरनिर्वाह शेतीच्या जीवावर आहे आणि नाव फक्त कृषीप्रधान, फक्त नावालाच देश आहे का आपला?
हो, अगदी बरोबर, बरोबर आहे.
शेतीच्या शेतकऱ्याच्या बाजूला बी शेतक शासनाने पाऊल उचलायला पाहिजे समजा.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की अ, रशियासारखा देश आपल्या अ, मैत्रीपूर्ण आपले त्यांचे संबंध आहे.
हा एकदम हां हां
रशियाला डावलून तुम्ही अमेरिकेत पुढे एवढं का झुकतायत की झिरो टक्क्यावर तुम्ही आयात करतायत, मग अमेरिकेवर तुमचे नेमकं काय एवढं गौड बंगाल काय आहे हे शेतकऱ्यांसमोर जगासमोर आलं पाहिजे.
हां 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 बरोबर आहे.
म्हणजे तुमच्या छुप्या गोष्टी लपवण्यासाठी जर तुम्ही शेतकऱ्याचं मरण करत असेल तिथं साहजिकच सर्वसामान्य माणूस आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही.
हां बरोबर आहे. आणि भविष्यात मोठा फटका बसू शकतो समजा शा याला सरकारला.
साहजिकच ना, तुम्ही आपल्या देशाचे मंत्री, केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी हे सांगायला तयार नाही, स्पष्ट भूमिका विधान लोकसभेमध्ये घ्यायला तयार नाही की आम्ही कोणत्या गोष्टीची आयात करणार आहे, तर स्पष्टपणा त्याच्यामध्ये दिसत नाही.
हां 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 हां
एका बाजूने सांगतात की आम्ही शेतकऱ्याचं कोणतंही नुकसान होऊ देणार नाही, दुसऱ्या बाजूने सोया तेल असेल, सोया पेंड असेल किंवा भाजीपाला असेल, सुकामेवा असेल, हे सगळं जर तुम्ही निर्यात करत असेल तर भारतातल्या शेतकऱ्यांनी करायचं का?
हां स्वाती हां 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 आणि ते बी
तुम्ही अमेरिकेतला शेतकरी भारदस्त करतायत आणि भारतातला हा दारिद्र्याकडे पाठवतायत, ही कोणची नीती आहे तुमचं?
हां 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 हां
काय झालं एकंदरीत व्यापाऱ्यांनी काय म्हणतात की पूर्णतः एकरूपता दाखवली आहे, पूर्ण एकता दाखवली की अद्यापि भारत अमेरिकेच्या करारावर स्वाक्षरी न होता ही अफवा संपूर्ण देशात पसरवली गेली आणि पसरवल्यामुळे काय झालं की व्यापाऱ्यांनी त्याचा गैरफायदा घेतला आहे आणि शेतकऱ्यांचे भाव लगेच पाडायला सुरुवात केलेली.
हां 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 बरोबर आहे. हां हां
जर प्रतिदिवशी दोनशे रुपयाने जर भाव पडत असेल तर शेतकऱ्याचे त्याच्यामध्ये प्रचंड नुकसान होत आहे.
हां
आजची परिस्थिती तरी अशी आहे.
बरोबर, मोठं नुकसान आहे. बरोबर आहे, मोठं नुकसान आहे. जवळपास आवक जवळपास खूप आहे ना, चार हजार चार साडेचार हजारची आवक आहे, तर शेतकऱ्याचं मोठं नुकसान आहे याच्यामध्ये.
हो,
तर समजा शेतकऱ्याने काय केलं पाहिजे समजा आज रोजी?
आता सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्याने सद्यस्थितीमध्ये आपला अर्धा माल म्हणजे पन्नास टक्के सोयाबीन किंवा इतर तूर वगैरे पीक असेल तर सध्याच्या परिस्थितीला विकणं गरजेचे आहे.
हां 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 हां
आणि एका महिन्यानंतर, कारण जर करार रद्द झाला, कारण येणाऱ्या बारा तारखेला देशभर देशव्यापी आंदोलन त्या कराराच्या विरुद्ध होणार आहे, तो जर करार रद्द झाला तर शेतकऱ्याला आणखीन जैसे ते मालाचे भाव मिळू शकतात.
बरोबर आहे. हां हां बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. भारत आपला कृषीप्रधान देश आहे आणि जे शासन आहे आपलं समजा केंद्रीय केंद्रीय जे धोरण आहे त्यांनी असं फ्री ड्युटी करायला नाही पाहिजे, समजा मुक्त व्यापार करायला नाही पाहिजे, त्याच्यावर काहीतरी कर लादला पाहिजे. त्यांनी हे जर धोरण अवलंबलं तर आपलं कर्जमाफीचं काय नाही, तर कर्जमाफीचं दांगडू चालू आहे किती दिवसानं, त्याच्याविषयी काय सांगू शकता तुम्ही?
नाही, ठीक आहे. हे बघा, आयात निर्यात धोरण हे आंतरराष्ट्रीय धोरण आहे, ते आपण केलंच पाहिजे.
हां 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 हां
जर आपल्या देशामध्ये जर दुष्काळी परिस्थिती असेल किंवा अतिवृष्टी झाली असेल तर आपण आयात करायला काही हरकत नाही, किंवा आपल्या देशामध्ये काहीच पिकलं नाही तर आपण आयात शंभर टक्के करायला पाहिजे.
हां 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 हां
कारण कोणताही देश आयात केल्याशिवाय आणि निर्यात केल्याशिवाय त्याच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरल्या गोष्टी घडू शकत नाही किंवा तो देश तसा म्हणजे त्याचा व्यवहार चालू शकत नाही.
बरोबर. हां बरोबर.
आणि परंतु जर आपल्या देशामध्ये जर एवढं धान्य पिकतंय, आपला भारत देश जर भाजीपाला असेल, सुकामेवा असेल, डाळवर्गीय पदा धान्य असेल, हे सगळं जर आपल्या देशामध्ये पिकत असताना तुम्ही तरी सुद्धा झिरो टक्के कर लावून अमेरिकेकडून रशियाला सोडून, की ज्या रशियासोबत कित्येक वर्षापासून आपले मैत्रीपूर्ण संबंध आहे, त्यांना बाजूला ठेवून आपण अमेरिकेसोबत एवढं म्हणजे अमेरिकेला का भीतोय, का झुकतोय, याचं कारण देशातल्या प्रत्येक नागरिकाला अजून माहीत नाहीये.
हां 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 बरोबर, एकदम बरोबर. हां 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 हां
त्याचं कारण हळूहळू सगळ्या लोकांना माहीत होईल.
बरोबर.
परंतु जे पाप नेत्यांनी केलंय तेच पाप आज आपल्या देशातले व्यापारी करतायत, शेतकऱ्यांना फसवतायत.
हां हा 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 हा
कारण मी वारंवार तेच सांगतोय की करारावर अद्याप सही झालेली नाही.
हा हा
सही झालेली नसताना सुद्धा प्रचंड प्रमाणात अफवा या ठिकाणी फैलण्यात आली आणि त्याचा परिणाम आज आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या मालावर होतो.
हा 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 शेतकऱ्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं समजा.
याचं सगळ्यांना दुःख वाटतं. हा वातावरण निर्माण झालं आणि कदाचित काही मोठे शेतकरी असतील तर ते थांबले असतील, काही जणांनी नाफेडसाठी नोंदणी केली असेल, तर नाफेडमध्ये सुद्धा शासनाने अतिशय किचकट असे निकष त्या ठिकाणी लावण्यात आले की जेणेकरून शेतकरी इथं आलाच नाही पाहिजे.
हा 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 हा
आणि त्यामुळं शेतकरी नाविलाज असतो, मोंढ्याला माल आपला विकायला आणतोय, त्या ठिकाणी सुद्धा अशी गलचेपी त्याची होताना आपल्याला दिसते.
हा बरोबर आहे खूप.
आणि दुसरं तुम्ही विचारलं की ती कर्जमाफीच्या संदर्भामध्ये की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कर्जमाफी व्हावी ही मुळात सरकारची इच्छा नाही आहे, पण कुठल्या तरी मार्गाने शेतकऱ्याचे भाव कमी करायचे, शेतकऱ्याला मारायचं आणि शेतकऱ्याची कर्जमाफी अनेक निकषासह अटीसह करायची.
हा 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 हा
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारत सरकारने मागच्या वर्षी चौतीस हजार चार लाख कोटी रुपयांचा वायफायचा करार केला बघा.
हा हा
चारशे रेल्वे स्टेशनवर मोफत वायफाय भेटणार आहे.
हा हा
कदाचित ही गोष्ट बऱ्याचशा सर्वसामान्य लोकांना पण माहीत नसेल की चार चार लाख कोटी रुपये त्या ठिकाणी गुंतवणूक करण्यात आली ते वायफाय सुविधा म्हणून.
हा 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 हा
म्हणजे वायफाय आपल्या देशातील शेतकऱ्यांपेक्षा सरकारला वायफाय महत्वाचं वाटतंय.
हा बरोबर.
म्हणजे चारशे कोटी रुपये त्या सरकारने गुंतवले आणि चार जवळपास चारशे रेल्वे स्टेशनवरती मोफत दिलं जाणार आहे वायफाय.
हा वायफाय.
त्याच्यासाठी चार म्हणजे चार लाख कोटी खर्च केला जातो, परंतु आमच्या शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये आज सरकारकडे नाही, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे.
बरोबर आहे. खूप मोठं व- तुम्ही मो- मुद्दा मांडला आमच्यासमोर. आणि इतकी की समजा चारशे चार लाख करोड आपले खर्च झाली वायफायवर, अ, त्या तुलनेमध्ये आपली कर्जमाफी खूप कमी आहे.
हो हा
तर आपले महाराष्ट्राची समजा सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे.
हो, आपल्या महाराष्ट्रामध्ये तो शेतकरी मोठा असो छोटा असो तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु छोट्या शेतकऱ्यांचं आणि मध्यमवर्गीय शेतकऱ्यांची कर्जमाफी तर झालीच पाहिजे.
हां हां हां
मागच्या दोन चार वर्षापूर्वीचा जर आपण आपल्या देशातला इतिहास पाहिला की विजय माल्यासारख्या व्यक्तीला की जो देशाच्या बाहेर त्याला तो पळून गेला, त्याला बत्तीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी या सरकारने केली.
हां हां
मग आमच्या शेतकऱ्यांसाठी शहाऐंशी हजार कोटी रुपयाची कर्जमाफी तुम्ही का करू शकत नाही, हा आमचा प्रश्न आहे तुम्हाला.
हां हां
जर शेतकऱ्याची कर्जमाफी जर तीस जून पूर्वी जर झाली नाही तर अनेक शेतकरी हे आत्महत्याकडे वळतील, ही म्हणजे सत्य परिस्थिती आहे आपल्या महाराष्ट्र राज्यातली तरी.
हां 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 बरोबर आहे. निसर्ग साथ देत नाही, परत शासनाचे असे धोरणं. जर सर्वच माल जर समजा आपला अमेरिकेकडून आला, कडधान्य म्हणा किंवा सुकामेवा म्हणा किंवा मग आपलं तेल तेल खाद्य आपलं जे पाम साधं तेल आहे समजा, आणि किंवा ते डी ओ सी म्हणून साध द्यायचं आपलं खाद्य पशु खाद्य जर त्यांच्याकडून आलं तर आपलं शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे?
हं.
समजा या का जो करार आहे आपल्या जो आना आ समजा एक अडाणी शेतकरी त्याला तर काहीच माहीत नाही या करारासंदर्भात, तर या आपल्या शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे आता?
हो, अगदी बरोबर आहे. अ, असल्या वृद्ध माणसांच्या अशा बाबांना अमेरिकेचा करार काय आणि त्या करारातनं आपल्या भारतात काय येणार आहे यांना काय कळणार आहे?
हां हां बरोबर आहे.
आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा गैरफायदा हा पहिल्यापासून सर प्रत्येक सरकारनं उचललेला आहे, म्हणून आज आमचा शेतकरी वर्ग माग आहे.
हां
बघा, जर त्यांनी सगळंच जर आपल्या देशात जर सगळंच मागायला लागलं, कारण आपल्या अ, देशाचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे स्पष्टपणे माध्यमांसमोर आजही बोलायला तयार नाही, पण परिपत्रकाद्वारे आम्हाला असं दिसतं की अनेक गोष्टी भाजीपाल्यासह आपल्या देशामध्ये येणार आहे.
हां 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 हां
जर असंच जर आपल्या देशामध्ये घडत राहिलं तर जी परिस्थिती भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर निर्माण झाली होती आणि इंग्रजांनी तयार केलेला माल ज्यावेळेस भारतात आला होता त्यावेळेस आपले कारागीर बेकार झाले होते, आणि तीच परिस्थिती आज आपल्या देशावर येऊ शकते.
हां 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 बरोबर आहे. पहिला शेतकरी आपला दुबळा आहे, त्याचं त्याचा उदरनिर्वाह शेतीवर होत नाही आणि परत तुम्ही परकीय देशातून जर माल आणत असाल तर शेतकरी एकदम रसातळाला जाईन आपला.
हो हो हो, अगदी बरोबर आहे. आणि दुसरं सांगायचं झालं तर अ, रशियाची आणि आपल्या देशाची खूप मैत्रीपूर्ण संबंध आहे.
हां हां
रशिया या देशाने आपल्याला खूप वेळोवेळी संकटाच्या वेळेस मदत केलेली आहे.
बरोबर आहे.
मग आपण रशियाला डावलून, रशियाला बाजूल करून अमेरिकेसमोर का झुकतोय, याचं कारण अद्याप लोकांपर्यंत गेलेलं नाही.
हां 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 बरोबर आहे.
तर अनेक कारण आहे, जनसामान्याला जनसामान्यापर्यंत ती गोष्ट पोहोचत नाही.
जनसामान्याला फक्त करार संदर्भातून. हां हां
अं, हा म्हणजे लोकांना जर ते जर कळत नसेल तर सर्वसामान्य लोकांना काय कळणार, आजचे बाजार काय, उद्याचे बाजार काय, आंतरराष्ट्रीय बाजार काय, हे समजणार नाही.
हां हां बरोबर आहे. हां
म्हणून अं, जे काही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी आपल्या देशातल्या शेतकऱ्याची अवस्था अगोदर बघावी, नंतर तो निर्णय घ्यावा.
हां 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 बरोबर.
बघा, साहजिकच जर तुम्ही अठरा टक्के करावं आपला माल जर तिकडे जायचा असेल तर आपल्याला अठरा टक्के कर लागणार आहे.
हां हां हां
जर त्यांचा माल जर भारतात यायचा असेल, म्हणजे त्यांची आवक जर भारतात असेल तर झिरो टक्के कर आहे.
हां हां
म्हणजे आपण अमेरिकेत पुढं का झुकतोय, का एवढं त्याच्यामध्ये काय गौड बंगाल लपलेलं आहे, हे आता देशवासियांनी याच्या संदर्भात महत्त्वाची भूमिका घेतली पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्यांना आता कठोर झालं पाहिजे.
बरोबर. हां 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 ब हां
जर आपण कठोर झालं नाही तर स्वातंत्र्यपूर्व काळात जी परिस्थिती निर्माण झाली होती तीच परिस्थिती परत जन्माला येऊ शकते, हे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हां अगदी बरोबर आहे तुमचं. सगळा काही खुलासा झाला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या बाजूनच निर्णय लागला पाहिजे, जेणेकरून आपला कृषीप्रधान देश आणखी नावारूपाला येईल आणि शेतकऱ्याची भविष्यात समजा जी भर जी ज पावसानं म्हणा निसर्गानं जी भर आपलं नुकसान झालं ती भर निघून येईल.
हो हो, हे बघा, नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये सुद्धा तुम्ही पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये मदत शेतकऱ्यांनी केली.
आणि हां हां हं.
एक अतिवृष्टी झाली, बीड जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, संभाजीनगर असेल, या शेतकऱ्यांच्या खात्यावरच्या जर आजही तुम्ही स्टेटमेंट जर बँकेतनं काढलं तर पाचशे रुपयापासून सरकारची मदत आहे.
हां हां हां
तुमच्या पाचशे रुपयावर काय येतं?
पाचशे
आज तुम्ही डी ए पी खताचे भाव जे सातशे आठशे होते आज ते सोळाशे सतराशे पर्यंत पोहोचले. जे आमच्या सोयाबीनचे भाव जे पूर्वीच्या काळी तीन साडेतीन चार हजार विकत होते आज तेच भाव विकतायत.
हां बरोबर. सुरुवातीला तेच भाव विकले ना आपले जास्त पीक.
मग तुमचे एवढ्या पटीने रेट वाढतायत, मग शेतकऱ्याच्या मालाचे का पट तुम्ही वाढत नाही?
हां बरोबर.
तुम्ही दुप्पट सुद्धा करायला, तुमचे दहा पट वाढतायत, मग तुम्ही शेतकऱ्याच्या उत्पन्नाचे भाव तुम्ही दुप्पट करायला काय हरकत आहे?
हां हां
मग तुम्ही आमच्या देशाला फक्त कृषीप्रधान देश म्हणून जगात का टाळ वाजवताय?
बरोबर, अगदी बरोबर आहे. कृषी कायद्यात बी काहीतरी बदल झाला पाहिजे आणि शेतकऱ्या हिताचे निर्णय झाले पाहिजे शेतकऱ्याच्या बाजूनं.
हे बघा, सगळ्यात एक गोष्ट लक्षात घ्या, जोपर्यंत आपल्या देशामध्ये स्वामीनाथन आयोग लागू होणार नाही, सगळ्या देशाचे सगळ्या पक्षाचे नेते फक्त शेतकऱ्याच्या हिताची गोष्ट फक्त स्टेजवर बोलतात, परंतु प्रत्यक्षात अंमलबजावणी करत नाही.
हां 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 हां
म्हणजे याच्या अगोदर काँग्रेस सरकारने सत्तर वर्ष राज्य केलं, सत्ता उपभोगली.
हां हां
आता भारतीय जनता पार्टी आहे, मी कोणत्या पक्षाला नाव ठेवत नाही, परंतु हे सगळे सगळे बोलबच्चन आहे.
हां हां हां
प्रत्यक्षात मात्र कोणीही धोरण आखत नाही. जर स्वामीनाथन आयोग जे अण्णा हजारे यांची जी मागणी आहे, अरविंद केजरीवाल यांची जी मागणी आहे की स्वामीनाथन आयोग लागू करा, तो जर आयोग जर लागू झाला तर या देशातला सगळा शेतकरी हा श्रीमंत काय, हा जगावर राज्य करण्याची तयारी त्याच्यामध्ये राहील.
हां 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 बरोबर. हां हां
म्हणून स्वामीनाथन आयोग लागू करणारा हे का घाबरतात? फक्त मतदान घ्यायचं, शेतकऱ्यांना भावनिक बनवायचं आणि मतदानाच्या वेळेस फक्त थोडाफार भाव द्यायचा आणि परत भाव पाडायचे आणि मतदान घेऊन निवडून यायचं आणि राज्य करायचं.
हां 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 हां
ही परिस्थिती आज आपल्या देशामध्ये चालू आहे.
हां
ती बदलायची असेल तर शेतकरी वर्गाने आज एकत्रित येणं गरजेचं आहे.
चालतं, ते अगदी बरोबर आहे. खूप मोठे मोठे तुम्ही मुद्दे मांडले. बरं, शेतकऱ्यांना कोणते पिके घेतले पाहिजे? कोणतं पीक शेतकऱ्याला तारणारा ठरन बरं आता?
हे बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आमचा मराठवाडा, आता हा मराठवाडा नेहमी दुष्काळाच्या छायेत असलेला प्रदेश आहे.
हां हां
मराठवाड्यामध्ये पाण्याची टंचाई वारंवार आहे. यावर्षी ठीक आहे, योगमानाने चांगला पाऊस झाला, परंतु जर शेतकऱ्यांनी जर फळवर्गीय पिकाकडे वळलं तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो.
हां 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 हां
कारण जे भुसार माल आहे त्या भुसार मालामध्ये प्रचंड प्रमाणात दलाली आहे आणि प्रचंड प्रमाणात दलाली असल्यामुळे शेतकऱ्यांना काही उरत नाही.
दलाली
खाली मेहनत वजा जर झाली तर काही उरत नाही.
हां हां
त्याच्यामुळे मला तरी वाटतं फळवर्गीय पिकाकडे शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय बाजाराचा अभ्यास प्रत्येक शेतकऱ्यांना आता केला पाहिजे,
हां हां बरोबर. एक्सपोर्ट इम्पोर्ट धोरण समजा शेतकऱ्यांना बी अवलंबलं पाहिजे.
शेतकऱ्यांना समजलं पाहिजे.
ग्रुप काय म्हणून त्याला आपलं ग्रुप शेती करून.
हो, म्हणजे गटनिहाय शेती आपण करू शकतो आणि आपला माल जर चांगला असेल तर आपण विदेशामध्ये एक्सपोर्ट करू शकतो ना.
हां, बरोबर आहे. आज किती सोयाबीन आणली तुम्ही बाजार समितीत?
आज जवळपास सत्तर क्विंटल सोयाबीन आणली होती, जवळपास सत्तर क्विंटल सोयाबीन आणली होती आणि एक चार पाच दिवसा अगोदर पण एक तीस पस्तीस क्विंटल सोयाबीन आणली होती.
हां हां हां.
पस्तीस क्विंटल.
तर चार पाच दिवस अगोदर काय भाव मिळाला?
चार पाच दिवसा अगोदर अठ्ठावन्नशे पन्नास रुपये होते आणि काही जी विस्तारा नावाची जात होती का तिची कंपनीकडून जास्त मागणी आहे, ती सहा हजार रुपये प्रति क्विंटलला गेली होती.
हां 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 हां. आणि आत्ता समजा दोन दिवसापूर्वी आणली होती का?
हो, जे दोन दिवसापूर्वी आणली ती साडे अठ्ठावन्नशे गेली आणि आजचा रेट आहे चोपन्नशे रुपये.
हां हां. आजचा चोपनशे.
बावनशे बावनशे चोपन्नशे रुपये रेट आहे आजचा.
हां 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 हां.
आणि जी रेग्युलर सोयाबीन आहे ती बावनशे रुपये आहे.
बावनशे रेग्युलर बियाण्याची चोपन्न समजा.
हा रेग्युलर, हा बियाण्याची चोपन्नशे रुपये आहे.
हां, त्याच्यामध्ये हलके भारी असू शकते, कमी जादा.
हो, हलकी भारी असू शकते.
चालतं, धन्यवाद. आपल्यासोबत होते शेतकरी आणि सुशिक्षित शेतकरी, त्यांनी खूप मोलाचे आपल्यासोबत मुद्दे मांडले. त्यांनी शेतकऱ्याचे हिताचे निर्णय आपल्याला सांगितले आणि शेतकऱ्यांनी एकजुटीनं होऊन या निर्णयाला जो करारावर स्वाक्षरी होणार आहे त्या संदर्भात शेतकऱ्यांनी मोठा समजा एक लढा उभा राहावा.
बारा तारखेच्या आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचे.
बारा तारखेच्या आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावे आणि जो करार होणार आहे तो शंभर टक्के रद्द व्हावा हीच अपेक्षा. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.